बाळे येथील भारतीय जनता पार्टीचे राजाभाऊ आलुरे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ह ब प नागनाथ पाटील, विनय ढेपे, अमोल झाडगे, श्री सुरवसे, आनंद भवर आदी मान्यवर उपस्थित होते.
असू द्या, त्यांनी एक टीमच तयार केलेल्या आहेत. भवर असू द्या, दाडगे असू द्या, आमचे ढेपे असू द्या, राजाभाऊ असू द्या, कुणी हाक मारलं तर ताबडतोब त्यांच्यात हजर होणं आणि त्यांच्या कामाचं जे काही असेल सोडवणूक करण्याचा प्रयत्न करणं. आज फिरून फिरून मला असं वाटायला लागलं की राजाभाऊ थोडं थकलेत म्हणून संपर्क कार्यालय चालू करायला लागले. आज अनेक वर्षापासून या भागातून आपल्या अडीअडचणीला दोनदा नगरसेवक म्हणून उभारलं, पण त्यांना यश आलं नाही. पण मला असं वाटतं की आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या वेळेला यश येईल आणि जरूर राजाभाऊ या वेळेला चांगल्या मताने निवडून येतील. शेवटी आपण आपण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि जो काही चांगलं काम करेल, जे काही आपल्या भारतीय जनता पक्षावर निष्ठा ठेवून काम करतंय सर्वसामान्यतः, त्याच्या पाठीमागं पार्टी भक्कमपणे उभारते आणि त्या त्याच्याबरोबरच पार्टी राहतो. आज आम्ही सगळे जे काही आहेत, भावेताई असू द्या, आम्ही असू द्या, आम्ही आमदार झालो, चार वेळा झालो, भावेताई नगरसेविका झाल्या. या सगळ्या पूर्वी कधी आम्ही कार्यकर्ता म्हणूनच पार्टीमध्ये काम करत होतो, जेव्हा सत्ता नव्हतं, काहीच नव्हतं आमचे पार्टीचं, पण आम्ही काम करत करत पार्टीने आम्हाला त्यांना नगरसेविका म्हणून तिकीट दिलं, आम्हाला आमदार म्हणून दिलं. आणि शेवटी सामाजिक काम करणं एकच आमच्यासमोर ध्येय असल्यामुळं हेच काम आपल्या या या चारी पाची जे सगळे आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे आपल्या या बाळ्यातून काम करत असतात. आज आपल्या इथं नगरसेवक नाहीत, पण आज तुम्ही सगळ्यांनी सांगावं की रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाईपलाईन हे कोण सोडून करत आहे, तर शेवटी हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ताच आजपर्यंत कामं करत आले. त्यांच्या ते काय नगरसेवक नाही, त्यांचा जो निधी नाही, पण माझ्या भागातील लोकांना मूलभूत सुविधा मिळावं, त्यांना पिण्याचा पाण्याचं शुद्ध पाणी मिळावं, रस्ते चांगले मिळावं, ड्रेनेज व्हावं, यासाठी निधीसाठी आमदारच्या ऑफिसला रोज हेलपाटा मारणं, आमदारकडे निधी नसेल तर त्यांच्या पाठपुरवठा करणं, तुम्ही कुठलाही निधी आणा पण माझ्या भागातल्या लोकांना हे सगळ्या व्यवस्था व्हायला पाहिजे. म्हणून आज कोट्यवधी रुपये निधी या बाळ्या भागातून आपण आणलं. या.